नमस्कार मित्रांनो, हुकुमशहा किती मोठा धुरंदर, ताकदवान किंवा प्रभावी असू द्या, त्याचा शेवट दोन पद्धतीने होतो. एक तर जनता त्याला फासावर लटकवते अथवा नशीबवान असेल तर देशातून पळून जाण्याची संधी मिळते. शेख हसीना दुसऱ्या प्रकारात सामील होतात. 5 ऑगस्ट 2024 बांगलादेशाच्या इतिहासातील ऐतिहासिक दिवस. शेख हसीना 15 वर्षे राज्य केल्यानंतर बांगलादेशातून पदच्युत होऊन भारतामार्गे लंडनला आश्रयाला जाणार आहेत. त्यांच्या ऑफिशियल निवासस्थानातून निघाल्यानंतर आंदोलकांनी त्यांच्या निवासस्थानाचा ताबा घेतला. त्यांचे निवासस्थान लुटले, तिथं जेवण वगैरे केलं. इतकंच काय तर त्यांचे वडील बांगलादेशाचे निर्माते मुजिबूर रहमान यांच्या पुतळ्याची तोडफोड पण केली. सध्या तरी बांगलादेश आर्मीने अंतरिम सरकार बनवण्याचे घोषित केले आहे. शांती स्थापनेचे प्रयत्न चालू आहेत. लोकांमध्ये उत्साह आहे की बांगलादेशाला पुन्हा एकदा नवी सुरुवात करण्याची संधी मिळत आहे. पण आव्हाने पण तेवढीच आहेत. काय बांगलादेशमध्ये आर्मी अंतरिम सरकार बनवू शकेल? बांगलादेशमध्ये पुन्हा लोकशाही प्रस्थापित केली जाऊ शकेल की भांडवलदारांचा दरारा पुन्हा जास्त वाढेल? हे जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी सुधीर गोडके, आपण पाहता HG YouTube channel. विद्यार्थी आंदोलनामुळे एका धुरंधर हुकुमशहाला आपली सत्ता का सोडावी लागली आणि बांगलादेशी विद्यार्थ्यांनी कसे दाखवून दिले की हुकुमशहा किती मोठा असला तरीही विद्यार्थ्यांना का घाबरतो? शेख हसीनाचा उलटा काळ विद्यार्थी आंदोलनापासून सुरू झाला होता. हे आंदोलन एका मूर्ख आरक्षण पद्धतीमुळे सुरू झाले होते. 2018मध्ये बंद झालेली एक आरक्षण पद्धती शेख हसीनाने रिइंट्रोड्यूस केली होती. हे आरक्षण नॉन सोशल जस्टिस सिस्टीमवर आधारित होते. साधारणपणे आरक्षणाची गरज असते त्यावेळी आरक्षण सादर केले जाते, पण शेख हसीना यांनी आरक्षण कायदा रिइंट्रोड्यूस केला. स्वातंत्र्य सैनिक कोटा या नावाने सरकारने नवीन कोटा प्रणाली आणली, ज्याने स्वातंत्र्य सैनिक 1971मध्ये बांगलादेशला पाकिस्तानमधून मुक्त करणाऱ्या लोकांच्या वंशजांना अत्यंत प्रतिष्ठित सरकारी नोकऱ्यामध्ये 30% आरक्षण असे स्वरूप होते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे 30% आरक्षण 0.13% असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नातेवाईकांना दिले जाणार होते. या कोट्याद्वारे शेख हसीना यांना आपल्या समर्थकांना लोकसेवा त्याचबरोबर शासकीय नोकऱ्यामध्ये घ्यायचे होते. विद्यार्थ्यांची ही मागणी होती की आरक्षण कायद्यात सुधारणा करा, हे 30% आरक्षण दिले आहे ते दूर करा. पण हुकुमशाह शेख हसीनाने असे म्हटले होते की याची काय गरज आहे, हा मामला तर न्यायालयीन आहे, न्यायालय निर्णय देणार आहे, मग विद्यार्थ्यांचे आंदोलन कशासाठी? पण न्यायालय असू द्या, पोलीस असू द्या, नोकरशाह असू द्या, सर्व काही शेख हसीनाच्या ताब्यात होते आणि या कायद्याचे इंट्रोडक्शन शेख हसीना यांच्या इशाऱ्यानेच होत होते.
शेख हसीना यांनी 2018 असू द्या अथवा 2024 या निवडणुकात गैरमार्ग अवलंबले. शेख हसीना यांनी विरोधकांना संपवण्याचा आणि विरोधक मुक्त बांगला बनवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर बांगलादेशामध्ये प्रेस फ्रीडम नाही, त्यांना खूप निर्बंध आहेत. या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना असह्य झाल्या आणि ते रस्त्यावर उतरले. पण रस्त्यावरती त्यांचा सामना झाला तो अवामी लीगच्या विद्यार्थी संघटनेशी, त्याच्याबरोबर पोलिसांशी सुद्धा. विद्यार्थ्यांवर कारवाई करायला सुरुवात झाली. इंटरनेट बंद केले गेले आणि सरकारी आकडेवारीनुसार म्हटले जाते की 200 विद्यार्थी मारले गेले. अनऑफिशियली 1000 विद्यार्थी आंदोलनात मारले गेले, हजारो जखमी झाले. पण तरीही विद्यार्थ्यांनी मोर्चा सोडला नाही आणि शेख हसीना यांच्या आरक्षण कायद्याविरोधात आपला लढा सुरू ठेवला आणि त्यांनी सांगितले की आम्ही या मृत विद्यार्थ्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. शेवटी सुप्रीम कोर्टाने 21 जुलै 2024ला 30% कोटा आरक्षण रद्द केले. पण या दरम्यान शेख हसीनांनी विद्यार्थी आंदोलकावर खूप क्रूरतेने अत्याचार केले. त्यामुळे अडचणी इथेच सुरू झाल्या. विद्यार्थ्यांच्या संयमाचा अतिरेक झाला, त्यांचा संयम संपला. विद्यार्थ्यांनी ठरवले की आता या गोष्टीचा शेवट होईल. इतका हिंसाचार झाला आहे, इतके बळी गेले आहेत, आता शेख हसीना यांना माफी मागावी लागेल आणि त्यांना राजीनामा द्यावा लागेल. जे पोलीस आणि लष्कर यात सामील होते त्यांनी सुद्धा याचे उत्तर द्यावे लागेल. यावर शेख हसीना यांनी विद्यार्थ्यांबरोबर बोलून लोकशाही मार्गाने तोडगा काढला नाही, तर कोणताही हुकुमशाह ज्या पद्धतीने करेल तेच शेख हसीना यांनी केले. पोलिसांनी पूर्वीपेक्षा दुप्पट कारवाई सुरू केल्या. विद्यार्थ्यांना अटक करणे, त्यांना डांबून ठेवणे, कर्फ्यू, छापेमारी, अत्याचार, विद्यार्थ्यांच्या नेत्यांना अटक करून त्यांना टॉर्चर करून त्यांच्याकडून लिहून घेतले की आम्ही हे आंदोलन माघार घेत आहोत. हेलिकॉप्टरने गोळीबार झाला, विद्यार्थ्यांवर अत्याचारांची परिसीमा झाली, पहिल्यांदा बंदुकीचा वापर झाला. या सर्वांमुळे विद्यार्थ्यांनी ठरवले की आता बास झाले आणि सर्व विद्यार्थ्यांनी ढाक्याच्या दिशेने निघण्याचा निर्णय घेतला. त्यांनी ठरवले की आता हुकुमशाह शेख हसीना यांना सोडायचे नाही. विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा 9 मागण्या ठेवल्या होत्या, पण पोलिसांच्या अत्याचारामुळे या 9 मागण्या फक्त एका मागणीवर येऊन थांबल्या. ती मागणी ही होती की शेख हसीना यांना राजीनामा द्यावा लागेल. तसं पाहायला गेलं तर शेख हसीना खुद स्वतःच या सर्व घटनेला जबाबदार आहेत. लोकशाही मार्गाने या आंदोलनातून मार्ग निघाला असता तर अशी परिस्थिती निर्माण झाली नसती आणि कदाचित सत्तेवर आणखी काही काळ त्या राहू शकल्या असत्या. पण आता आपण पाहूया शेवटच्या 24 ते 48 तासात काय झालं. 4 ऑगस्ट शेख हसीनाच्या सत्तेच्या शेवटचा काळ सुरू झाला. काळा रविवार असे त्या दिवसाला म्हणता येईल. झालं असं, विद्यार्थ्यांनी शेख हसीना यांना सांगितलं की आम्ही रॅली करणार आहोत, पण शेख हसीनाने त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या विद्यार्थ्यांच्या विरोधात तुम्ही सुद्धा रस्त्यावर उतरा असं सांगितलं.
पण हा अतिशय अयोग्य निर्णय होता, कारण यातून एका संघर्षाला खतपाणी घातलं जात होतं. आता फक्त पोलीसच नाही तर अवामी लीग सुद्धा विद्यार्थ्यांवर हल्ला करेल. आता अवामी लीगचे जे कार्यकर्ते म्हणजे जे गुंड आहेत त्यांच्याजवळ बंदुका होत्या. कोणत्याही हुकुमशहाप्रमाणे शेख हसीना यांना वाटले की या बंदुकामुळे थोडेफार विद्यार्थी मरतील आणि या भीतीने बाकीचे आंदोलक माघार घेतील. पण शेख हसीनांचा हा निर्णयाचा परिणाम उलटा झाला. त्यांना वाटले होते की दोन्ही बाजूला हिंसाचार होईल, दोन्हीकडील लोक मरतील, तेव्हा त्या म्हणतील की यात BNP म्हणजेच बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि जमात सामील होते. अराजकता पसरवण्यासाठी आणि बांगलादेशाला अस्थिर करण्यासाठी हे प्रयत्न केले जात आहेत आणि यासाठीच ही पावले उचलावी लागली. या एकाच दिवसात जवळजवळ 100 विद्यार्थी मारले गेले. यात जास्तीत जास्त विद्यार्थी होते, काही पोलीस आणि काही अवामी लीगचे कार्यकर्तेही होते. अवामी लीगचे गुंड समोर येऊन विद्यार्थ्यांवर गोळीबार करत होते. या सर्वामुळे विद्यार्थ्यांनी निश्चय केला की आता माघार घ्यायची नाही. अत्याचाराची परिसीमा झाली. आता सर्वजण राजधानी ढाका चला अशी हाक दिली. शेख हसीनाच्या निवासस्थानाला घेराव घालायचा आणि या सर्व घटनेचा जाब विचारायचा. तोपर्यंत पोलीस, पॅरामिलिटरी फोर्सने निवासस्थान वाचवण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्याचे म्हणणे होते की ते तर शांतपणे आंदोलन करत होते. अवामी लीगच्या गुंडांनी त्यांना मारले, त्यांच्यावर हमले केले, त्यांचे 100च्या आसपास विद्यार्थी मारले गेले आहेत. देशातील 99% लोक या सत्तेच्या विरोधात आहेत आणि आमच्या भविष्यातील पिढीसाठी आम्हाला लोकशाही हवी आहे. आता आमच्यावर कितीही गोळीबार करायचा तो करा, आम्ही आणखी आंदोलन करणार. ती एक म्हण आहे ना, इतकी पण भीती दाखवू नये की भीतीची भीती संपून जाईल. त्या पद्धतीने विद्यार्थ्यांची भीतीच संपून गेली. आम्हाला मारायचे असेल तर मारा, पण आम्ही मागे हटणार नाही. आता यात एक पुढं वळण आलं. जेव्हा विद्यार्थी ढाक्याच्या दिशेने वाटचाल करत होते, 3 ऑगस्टला आर्मीने एक वक्तव्य जाहीर केले की बांगलादेश आर्मी जनतेच्या बाजूने उभी राहील. शेख हसीना यांना आर्मीने सांगितले की आम्ही विद्यार्थ्यांवर गोळीबार करणार नाही आणि त्यांना अतिरेकी सुद्धा म्हणणार नाही, जे शेख हसीना वारंवार म्हणत होत्या. आम्ही कर्फ्यू लावू पण विद्यार्थ्यांवर गोळीबार करणार नाही. मिलिटरीच्या या भूमिकेने लोकांना परिस्थितीचा अंदाज आला की काहीतरी बदल होणार आहे. जेव्हा आर्मीने शेख हसीना यांच्याबरोबर भूमिका घेतली नाही, जागतिक मतेसुद्धा शेख हसीना यांच्या विरोधात चालली होती. त्यांच्या विरोधात आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायालयात गुन्हे दाखल करण्यासाठी युरोपीय संघात बोलणे चालू होते. एक प्रकारे शेख हसीना विरुद्ध विद्यार्थी यांच्या स्फोटक परिस्थिती तयार झाली होती. इन्कलाब विरुद्ध हुकुमशाही अशी परिस्थिती होती. आता शेख हसीनाच्या शेवटच्या काही तासाकडे येऊया. सोमवारी सकाळचे दृश्य जर आपण पाहिलं तर सकाळी 11 वाजता इंटरनेट पूर्ण बंद होण्याची चर्चा चालू होती. म्हणजे सरकार मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा कारवाई करणार, परंतु विद्यार्थी मागे हटणार नव्हते. कर्फ्यू लावलेला होता. मोबाईल, ब्रॉडबँड, इंटरनेट सर्व काही बंद होते. फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सअप जे काही म्हणायचं त्यावरही मर्यादा होत्या. ढाकामध्ये विद्यार्थी आंदोलनाला आवर घालण्यासाठी शस्त्रास्त्रांनी सज्ज लष्कराचे गट जागोजागी थांबले होते. बोलायचं झालं तर शहीद मिनार, भाषा हुतात्मा स्मारक जिथे तिथे झडपा पाहायला मिळाल्या, परंतु येथे आर्मी लोकशाहीच्या बाजूने आली.
त्यांनी दाखवली की ते विद्यार्थ्यांच्या बाजूनेच आहेत आणि शेख हसीना यांना राजीनामा द्यावा लागला. जसं की आपण पाहिलं की आर्मीने वारंवार सांगितलं होतं ते विद्यार्थी आंदोलकावर गोळीबार करणार नाहीत. 12 वाजता आर्मी प्रमुख वकर उज जमान यांनी घोषणा केली की ते 2 वाजता देशाला संबोधन करतील. त्यामुळे हे स्पष्ट झाले की बांगलादेशामध्ये खूप मोठी उलथापालथ होणार आहे. विद्यार्थी आंदोलकांनी एका हुकुमशाहीची सत्ता उलटून टाकली. लष्कर आणीबाणी घोषित करेल का? शेख हसीना राजीनामा देणार आहेत का? आता लोकांच्या लक्षात येऊ लागले होते. ते विजयाचा आनंद ढाका आणि बांगलामधील इतर शहरातील सर्व रस्त्यावर पाहायला मिळत होता. 1:30 वाजता ही गोष्ट निश्चित होऊ लागली की शेख हसीनांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे आणि त्या भारताच्या दिशेने प्रयाण करणार होत्या. त्यामुळे लोकांचा उत्साह आणखीन वाढला. लोक रस्त्यावर उतरले. आर्मीच्या सैनिकांना पुष्पगुच्छ दिले जात होते. या घटनेला दुसरे स्वातंत्र्य असे म्हटले जात होते. 2 वाजता माहिती आली की गौरव भवन जे शेख हसीनाचे निवासस्थान आहे तिथून त्या आपल्या बहिणीसोबत निघून गेल्या. त्यांना जनतेला उद्देशून संबोधन रेकॉर्डिंग करायचे होते, पण त्यांना ते सुद्धा करू दिले गेले नाही. फक्त एक राजीनामा आणि नंतर त्याचे पलायन. या दरम्यान त्यांना कोणती भीती दाखवली गेली, यात लष्कराची काय भूमिका होती हे समोर आलेलं नाही. त्या भारतात येण्यास निघाल्या व भारतात आल्या. यानंतर आंदोलकांनी शेख हसीना यांच्या आवासामध्ये लुटमार केली. 3 वाजता आर्मी प्रमुखांनी राष्ट्रीय टेलिव्हिजनवर येऊन बांगलादेशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवाहन केले. भांडण आणि खून खराब्याने काही होणार नाही. हा विध्वंस आणि आंदोलन आता थांबवण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने मारले गेले यात जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा केली जाईल. आर्मी प्रमुख म्हणाले की देशातील राजकीय नेत्यांशी खूप सकारात्मक बोलणे झाले आहे. त्यानंतर अंतरिम सरकार स्थापन केले जाईल. आता या अंतरिम सरकारच्या स्थापनेनंतर बांगलादेशातील आंदोलन आणि हत्याकांड थांबेल असं आपण अपेक्षा करूया. सध्या बांगलादेशात हर्षोल्लासाचे वातावरण आहे. प्रत्येक शहरातून आनंदोत्सवाच्या बातम्या येत आहेत की एक हुकुमशाह हरला आणि बांगलादेश जिंकला, लोकशाही जिंकली. लक्षात घेतले पाहिजे की शेख हसीनाने लोकशाहीची थट्टा चालवली होती. मागील निवडणुकीत एक देश एक पक्ष अशी पद्धत आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, जिथे त्यांची आवामी लीग हाच एक पक्ष होता जो निवडणूक लढला होता. जिथे एका बाजूला आनंदाचे वातावरण आहे तर दुसऱ्या बाजूला तिथे खूप चिंतेचा विषय आहे. बांगलादेशात अराजकतेची स्थिती आहे. गौरव भवन लुटले गेले आहे ही एक गोष्ट आहे आणि दुसऱ्या बाजूला आवामी लीगचे मंत्री सगळ्या कागदपत्रांना आग लावून कागदपत्रे जाळत होते, ज्यामुळे त्यांचे कारनामे उघड होऊ नयेत. लोकांमध्ये सुद्धा खूप असंतोष आहे. तेथे कायदा व्यवस्था नाही, त्यामुळे हिंसक जमाव एकत्र होऊन लोक हमले करत आहेत. काही घरे, काही अल्पसंख्याकावर हल्ले केले जात आहेत, पुतळे फोडले जात आहेत, सरकारी संस्थांवर हल्ले केले जात आहेत, तोडफोडीच्या बातम्या आहेत. विद्यार्थ्यांचे असे म्हणणे आहे की हे सर्व हमले आवामी लीग करत आहे आणि अल्पसंख्याकावर हमले केले जाऊ नयेत यासाठी ते प्रयत्न करतील.
शेख हसीनाचे पुत्र धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ही सर्व तोडफोड थांबवण्याची गरज आहे, ज्यामुळे अंतरिम सरकार स्थापन होऊ शकेल, लक्ष केंद्रित करू शकेल. अंतरिम सरकारचे पहिले काम आहे अवामी लीग सरकारने ज्या आंदोलकांना अटक केलेलं आहे, ज्यांना गायब केलेलं आहे किंवा गुप्तरित्या अन्न कुठे ठेवले आहे त्यांना लवकरात लवकर सोडवावे. निदान जे जिवंत आहेत ते तरी वाचतील. त्याचवेळी अवामी लीगच्या नेत्याच्या घरावर पण हमले करून घरे जाळली जात आहेत. आत्ता ताज्या बातमीनुसार जवळजवळ 16 अवामी लीगच्या नेत्यांना जाळून मारलेलं आहे. जर अंतरिम सरकारला कोणतीही विश्वासार्हता प्राप्त करायची असेल तर कोणताही बदला, मग तो एखाद्या समाजाविरोधात किंवा नेत्याविरोधात असेल, तो थांबण्याची गरज आहे. पुढचा मुद्दा जो भारतासाठी खूप महत्त्वाचा आहे तो म्हणजे शेख हसीना भारताच्या सहयोगी सदस्य होत्या. भारताला आता खूप चिंता असेल, कारण बांगलादेशातील दुसरा मोठा पक्ष BNP म्हणजेच बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, भारताचे BNP बरोबर खूप गुंतागुंतीचे नाते राहिलेले आहे. आता ही गोष्ट अशी तर होऊ शकत नाही की BNP जाणबुजून सुरक्षा स्थापनेत मदत करणार नाही. उल्फासारख्या मिलिटंट आउटफिट्सना बांगलादेशात आसरा घेतला होता आणि BNPने आपल्याला त्यांना शोधण्यात मदत केली नव्हती. लक्षात ठेवा की BNPचे पाकिस्तान आणि चीनबरोबर घनिष्ठ संबंध आहेत. आता कदाचित चीनचे आर्थिक प्रकल्प बांगलादेशाला प्राधान्य देतील आणि भारतातील प्रकल्प ठप्प होतील. आता BNP बरोबर भारताचे अविश्वासाचे वातावरण आहे, त्यामुळे भारताला पण चिंता आहे की बांगलादेशात कशा पद्धतीच्या सरकारची स्थापना होईल. त्याचबरोबर भारताला ही डोकेदुखी राहील की स्थापन होणारे सरकार आणि लष्कर बांगलादेशातील अल्पसंख्याक विरुद्धचा हिंसाचार थांबवू शकेल, कारण अल्पसंख्याक हिंदूवर हल्ले केले जाऊ शकतील. पण आपण आशा करूया की बांगलादेशी आंदोलक विद्यार्थी अल्पसंख्याक हिंदूवर हमले करून बांगलादेशाची प्रतिमा डागळणार नाहीत, परिस्थिती आणखीन चिघळणार नाही. आता प्रश्न हा नाही की बांगलादेशवर कोण राज्य करत होतं, आता प्रश्न हा आहे की पुढं बांगलादेशवर कोण राज्य करेल. बांगलादेशावर पुन्हा लष्कर राज्य करेल की निमलष्कर राज्य करेल, की असंवैधानिक अधिकारांचे राज्य होईल, की मॅनेज्ड इलेक्शन होतील, की काहीतरी खरोखरच लोकशाही मार्गाचे राज्य होईल आणि तो बदल सुरू होईल. आता लक्षात ठेवा की बांगलादेशात भांडवलशाह मोठ्या प्रमाणात आहेत, ते या संधीचा फायदा घेतील की जे विद्यार्थी आंदोलक आहेत, जे प्रगतिशील आहेत, ते या स्थापनेत महत्त्वाची भूमिका घेऊ शकतील. आपल्याला तर असेच वाटते की हे देशभक्त विद्यार्थी आंदोलकच प्रमुख सत्ताधारी म्हणून पुढे यावेत. अवामी लीग किंवा BNP किंवा भांडवलदारापेक्षा विद्यार्थीचे एक मोठा पक्ष म्हणून सत्तेत यावेत. ज्या विद्यार्थी संघटना शेख हसीना यांना पदच्युत करायला कारणीभूत आहेत त्यांना या बदलाचा भाग बनले पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्यांच्या प्रतिनिधींना सरकारमध्ये स्थान मिळायला हवे. जर सरकारने विद्यार्थी संघटनांना सामील करून घेतले तर ते खूप सकारात्मक पाऊल ठरेल. लक्षात घ्या, विद्यार्थीच असे आहेत ज्या या अवघड वेळी बांगलादेशाला पुढे नेऊ शकतात.
40% बांगलादेशी नागरिक जे 15 ते 25च्या वयाच्या आसपास आहेत त्यांना ना शिक्षण मिळते ना नोकरी. बांगलादेशी युवकांना हे खूप मोठे आव्हान आहे. यावेळी बांगलादेशाला ही गरज आहे की ना भांडवलशाही ना हुकुमशाही बनता त्यांनी लोकशाही म्हणून ताकदीने पुढे यावे. यामध्ये विद्यार्थी संघटनांची मागील काही आठवड्यापेक्षा जबाबदारी वाढते. देश स्वतंत्र बनवण्यासाठी अजून लढा बाकी आहे. आता बांगलादेशात खरीखुरी लोकशाही स्थापन होईल हीच अपेक्षा आपण करूया. बांगलादेशच्या एकूण या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.